नमस्कार. खऱ्या अर्थाने म्हणजे प्रेक्षक येण्याची वाट पाहत होतो, कारण कसं आहे की यूट्यूब लाईव्ह स्ट्रीम आहे. सध्या शारदीय नवरात्र चालू आहे आणि खरोखर सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जवळजवळ नवरात्र जाऊन म्हणजे सॉरी नवरात्र सुरू होऊन जवळजवळ 2 ते 3 दिवस झाले, म्हणजे तिसरा दिवस आता चालू आहे, 2 दिवस झालेले आहेत अजून, म्हणजे रात्रीचे 12 वाजले नाही, त्याच्यामुळं 3 दिवस आपण पूर्ण बोलू शकत नाही. कदाचित असा प्रश्न पडला असेल की Sagar Patil Vlogs हा शांत का किंवा कुठे जाऊन बसला आहे, तर मी कुठे गेलेलो नाही, मी इथेच आहे, केलोनीमध्येच आहे. आज लाईव्ह येण्याचं मुख्य उद्दिष्ट असं आहे की संवाद, आपल्याशी एक संवाद साधायचा आहे. आपल्याशी एक संवाद साधायचा आहे, कारण कसं आहे की प्रत्येकाला फोन करू शकत नाही, म्हणून आपण एक आता उपक्रम केलेला आहे की प्रत्येक महिन्याला एक लाईव्ह स्ट्रीम ठेवायची किंवा प्रत्येक सणाला एक तरी लाईव्ह स्ट्रीम ठेवायची. महिन्याला तर आपला महिना ठरलेलाच आहे. तेव्हा लाईव्हला आलेल्या सर्व प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद. Gaurav Patil vlogs big fan दादा, मला एक खरोखर आनंद होतोय.
या केळवणे भूमीमध्ये ज्यावेळी पहिल्यांदाच, म्हणजे अगोदर पण बऱ्याच जणांनी छोटे छोटे व्हिडिओ बनवले आहेत. मी असं सांगत नाही की मीच पहिले व्हिडिओ बनवलेले आहे. अगोदर पण बरेच म्हणजे ते ब्लॉगर नसू दे किंवा कोणी सर्वसामान्य माणूस तरी त्यांनी मस्त छान असं केलेलं आहे. आपल्या या केलवणीमध्ये आणखी एक सोडून तीन ब्लॉगर तयार झालेले आहेत. एक गौरव पाटील ब्लॉग, एक आपला आर्यन कोहली आणि एक आपला दिनेश म्हात्रे. हे तिन्ही आपले मित्र आहेत. काही काही मला प्रश्न देखील विचारला होता की आता या अजून हे तीन ब्लॉगर तयार झाले, मग तुझा धंदा डाऊन का? तर त्यांना मी अगदी प्रेमाने उत्तर दिले की यूट्यूबला व्हिडिओ बनवणे हा धंदा नाही आहे, तर ती एक आवड आहे आणि तो एक आपला टॅलेंट आहे. ज्याप्रमाणे मी माझा टॅलेंट शेअर करतो त्याचप्रमाणे गौरव पाटील, आर्यन कोहली आणि दिनेश म्हात्रे देखील टॅलेंट त्यांचा शेअर करतात. आणि मला मला खरोखर सांगतो की मला खूप आनंद झालेला आहे. कारण कसं असतं माहिती आहे का की एखाद्या विषयावर आपण एखादा कंटेंट बनवतो तेव्हा त्या कंटेंट बरोबर ज्याप्रमाणे आपला कंटेंट किती चांगला आहे, तर त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे काय असतं माहिती आहे की आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या कंटेंटला बुस्टिंग. एक उदाहरण घेतो की केळवणे आई भवानी, बैरदेव पालखी सोहळा, रामनवमी, हनुमान जयंती, जर याच्यावर एकच माणूस कंटेंट करायला लागला की या विभागात एकच माणूस कंटेंट करायला लागला, Sagar Patil करायला लागला, तर काय होणार माहिती आहे की साधारण त्याची बुस्टिंग कमी असेल. परंतु तिथं गौरव पाटील गेला, तिथं आर्यन कोहली गेला, तिथे दिनेश म्हात्रे गेला, तर त्याच्याने काय होईल की तिथली बुस्टिंग वाढेल. म्हणजे हे जे ब्लॉगर बाकीचे आहेत ते स्पर्धक नाहीत माझे, तर ते माझे मित्र आहेत. खरोखर सांगतो की काही मी बाहेरचे जे ब्लॉगर आहेत ना त्यांना देखील मी कॉन्टॅक्ट करून बोलतो की तुम्ही जर यायचं असेल तर तुम्ही आमच्या केळवणे भवानी डोंगरला या, तुम्ही आमच्या केळवणे आई भवानी मातेच्या मंदिरात या, जेणेकरून बुस्टिंग वाढण्यासाठी, एखाद्या एरियाची बुस्टिंग वाढण्याचं काम तिथला नवीन क्रिएटर करतो. आणि मी खरोखर सांगतो की गौरव पाटील, आता गौरव पाटील सध्या लाईव्ह आहे, गौरव पाटील, आर्यन कोहली आणि दिनेश म्हात्रे तिघांचे मी खूप खूप धन्यवाद देतो. तसंच आणखी एक रोशन कोहली देखील आहेत, परंतु सध्या ते ॲक्टिव्ह दिसत नाही आहे. तर यांना मी खूप खूप धन्यवाद देतो की आज त्यांनी म्हणजे आपल्या सर्वांनाच मदत केली. तरी परत एकदा सांगतो की यूट्यूब हा धंदा नाही आहे किंवा व्यवसाय नाही किंवा कोणतीही स्पर्धा नाही, तर फक्त आपलं टॅलेंट जे आहे किंवा आपले ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत तर त्या एक शेअर करण्याचं प्लॅटफॉर्म आहे, जे तुम्हा आम्हाला सर्वांना उपलब्ध झालेलं आहे. सोशल मीडियाचा चांगला वापर करत आहेत, बरं वाटलं जरा. गौरव पाटील भावा, तुला खूप खूप शुभेच्छा. आणि तुला जर काही मदत लागली तरी आपण मदत करू शकतो कशामध्ये, मग तुला कास्टिंग कसं करायचं असेल, स्क्रीनिंग कसं करायचं असेल. समजा मी असं सांगत नाही की मी भरपूर टॅलेंटेड आहे, मी जास्त टॅलेंटेड नाही, मी पण तुझ्यासारखा शिकाऊच आहे.
तुला मुंडायचं बद्दल काय असेल तरी आपण सहकार्य करू, कारण आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे, कोणालाही एकट्याला ठेवायचं नाही, आपल्या स्पर्धा करायची नाही. मित्र कसं असतं की क्षेत्र कुठलंही असूया, क्षेत्र कुठलंही असू द्या, तिथे मैत्री ही फार महत्त्वाची. मग ते राजकारण असो वा समाजकारण असू द्या वा यूट्यूबचं कलाकार असू द्या, मैत्री करायला शिकायची. आता बघा, सीतांजली ताई देखील लाईव्ह आलेल्या आहेत आपल्या. आज आम्ही जी यूट्यूब फॅमिली जी आहे ते एकमेकांना सहकार्य करते, एकमेकांचे आपण व्हिडिओ पाहतो. आणि सीतांजली ताई, तुम्हाला मी देखील एक सांगतो की तुमच्या व्हिडिओ मी कदाचित उशिरा पाहत असेल, पण तो वाईट वाटून घेऊ नका. उशिरा का होईना पण मी पाहतो, कारण कसं आहे की वेळ काढून पाहतो, जेणेकरून काय होईल की मला पूर्ण बघायला आवडते, मला अर्धवट ठेवायला आवडत नाही. अजय किनी असतील आपले, मस्त अजय किनी तर अगदी पालघरला आहेत गुजरात बॉर्डरवर, तसे सीतांजली ताई देखील पालघरला आहे गुजरात बॉर्डरवर, तरी एकमेकांना सहकार्य असतं. शिवा 1234 हाय, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तरी आपली आता मी सांगतो की लाईव्ह एक 10 मिनिटाची का होईना, परंतु दर महिन्यातून एकदा घेऊन जाईल. तरी तुम्हाला एक मी सांगतो की अगोदर मी इंस्टा लाईव्ह आलो होतो, आता यूट्यूब लाईव्ह आलेलो आहे. आणि सर्वांना सांगतो की आता ऑक्टोबर महिना चालू होत आहे, जरा वातावरणात उष्णता देखील वाढेल, कारण कसं असतं की आता वातावरण बदल होत असतं, नंतर आपली थंडी येईल, तेव्हा प्रत्येकाने काळजी घ्या. आता नवरात्रीमध्ये तुम्ही धावपळ करत असाल, मी देखील करतो, नाही असं नाही म्हणत मी, मी देखील माझी काळजी घेतो, तुम्ही देखील काळजी घ्या, कारण तुम्ही बरे असाल तर मला बरे वाटेल, कारण तुम्ही माझे सर्व कुटुंब आहात. कारण आपली यूट्यूब फॅमिली आहे, आपली यूट्यूबची एक म्हणजे छान असं आहे आणि सर्वांची साथ लाभली म्हणून Sagar Patil Vlog हा एक म्हणजे स्टार, एक स्टार म्हणायला, सध्या सुपरस्टार नाही मी, एक स्टार तर झाला. आपलं इतर नाही आहे की बाबा कसं आहे की एखाद्या कॉमेडी व्हिडिओमध्ये मी काम करतो किंवा एखाद्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतो किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये मोठा आहे. नंतर मी एक वेगळं माझं व्लॉगचं चॅनल खोललं आहे. तर आपलं असं नाही आहे, खरं सांगतो, आपलं असं नाही आहे. तर Sagar Patil Vlogs हे जे पात्र आहे, मी सागर पाटील आहे, पण Sagar Patil Vlogs हे पात्र आहे. आता सागर पाटील, माझं वय समजा 30 ते 32, 32 माझं वय आहे, पण Sagar Patil Vlogs हा 3 वर्षाचा आहे, कारण ते पात्र आहे. ते पात्र कोणी बनवलं तर ते सागर पाटीलने बनवलं नाही, तर तुम्ही बनवलं. तुमचं प्रेम मिळालं आहे सागर पाटीलला, तेव्हाच तो Sagar Patil Vlog झालेला आहे. तुमचं प्रेम माझ्यासोबत कायम राहू द्या. खरोखर सांगतो की तुमची साथ आहे म्हणून मी उड्या मारतो आणि मी कुठे गेलेलो नाही आहे, मी इथेच आहे. आता नवरात्रीच्या व्हिडिओ उद्यापासून आपल्या येतील, कारण आपण कसं केलं की ह्यावेळी प्रत्येक क्षेत्रामध्ये नवनवीन प्रयोग चालू केलेले आहेत. तेच तेच जुने जुने ठेवून फायदा नाही आहे. आता माझंच मंडळ दुर्गामाता कला क्रीडा सांस्कृतिक, आता माझं जे मंडळ आहे दुर्गा माता कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळ केळवणे पाडा. तर मी यूट्यूब चालू होऊन 3 वर्ष समजा झाली तर, परंतु कधी खेळांचे व्हिडिओ घेतलेले नाही आहे. परंतु दिनेश म्हात्रेने तो एक उपक्रम घेतला, मला बरं वाटलं की कुठल्या तरी चॅनलच्या रूपाने आपले व्हिडिओ म्हणजे आपल्या मंडळाचे व्हिडिओ तिकडे जाते आणि मी देखील व्हिडिओ बनवणार आहे त्याची, मी देखील व्हिडिओ बनवणार आहे. ज्यावेळी तली निघते तेव्हा, किंवा जर त्यांचं विसर्जन म्हणजे आपल्या देवीचं विसर्जन जर रविवारी असेल तरी देखील मी बनवू शकतो. परंतु सध्या फक्त मी म्हणजे नवीन नवीन काय प्रयोग करतो, तर मी त्या नवनवीन प्रयोगामध्ये मी भैरवदेव मंदिरमध्ये देखील येईन आणि सगळीकडे जाईल, कारण मी काहीतरी एक शोधत आहे, एखादी गोष्ट शोधत आहे. जुनी माणसं जे आहेत आपले, त्यांच्याकडून जाणकारांकडून काही माहिती घेणार आहे आणि त्याच्याप्रमाणे व्हिडिओ बनवणार, जेणेकरून समोरच्याला खूप छान वाटतं. आता बघा, गेल्या वर्षी मी गणेशोत्सवाची व्हिडिओ बनवली होती, तर जवळजवळ 500, 400, 300 व्ह्यू. खऱ्या अर्थाने आता सध्या आपण 1000 व्ह्यूचे म्हणजे 500 व्ह्यू आपल्याला आता सध्या नाही वाटत, 1000 व्ह्यू तर झाले पाहिजे आता आपल्याला असं वाटतं. कारण आपण 3 वर्ष हे 300-400 व्ह्यू मिळवायचे का, तर त्यासाठी नवीन नवीन प्रयोग केले होते. तर यंदा त्याच्यामध्ये फरक पडला, जवळजवळ 1600 परत व्ह्यू गेले म्हणजे 1000 पार झालेले आहेत. साखर चौथीच्या गणपतीमध्ये देखील एक प्रयोग केला, तर त्यांनी त्यामध्ये देखील खूप छान असं म्हणजे आता प्रतिसाद मिळतोय. परंतु बघूया, जर 1000च्या पुढं पार झाल्या तर पुढच्या वर्षी साखर चौथीची गणपतीची व्हिडिओ बनवण्यात येईल, अन्यथा मला ते कॅन्सल करावं लागेल, कारण त्याचं कारणच असं फार मोठं आहे. तेव्हा लाईव्हला आलेला सॉरी तेव्हा लाईव्हला आलेल्या सर्व माणसांना मी आता खूप खूप धन्यवाद देतो. तरी प्रत्येकाचे नावं घेतो. गौरव पाटील दादा, तुमचे देखील खूप खूप धन्यवाद. बिग फॅन दादा, wow. Gaurav Patil vlogs, happy Navratri. हो, तुला देखील खूप खूप शुभेच्छा. शिवा हाय. सीतांजली ताई नमस्कार दादा. हो ताई नमस्कार. सीतांजली ताई हो, मी पण पूर्ण व्हिडिओ बघतो. हो ताई, बघा ताई, तुम्हाला मी खरं सांगतो की आपण जास्त 2021मध्ये ॲक्टिव्ह होतो. 2021ला आपण भरपूर लाईव्ह स्ट्रीम केल्या आणि आपली देखील भेट लाईव्ह स्ट्रीममध्ये झालेली आहे. तुमची भेट झालेली आहे, अजय किनी भाऊंची झालेली आहे. परत बऱ्याच जण, बरेच जवळजवळ त्यावेळी जवळजवळ 100 जणांची भेट झाली होती. आणि विशेष म्हणजे या 100 जणांना देखील माझा फुल सपोर्ट होता.
प्रत्येकाचे मी काय करायचो की मोबाईलवर मला TV म्हणजे मोबाईलवर व्हिडिओ लावणे शक्य नव्हतं, म्हणून मी तेव्हा TV देखील घेतला होता, त्या TVवर देखील व्हिडिओ लावायचो आणि सपोर्ट करायचो सर्वांना. परंतु झालं असं, मी गप्प बसलो ना, झालं असं की तेच माझे व्हिडिओ बघणे बंद केले त्यांनी. अजय किनी देखील तसेच शिकार झाले. त्यामुळं आता मी काय करणार त्यांना, तरी मी कोणाला अनसबस्क्राईब केले नाही. अजून देखील त्यांच्या व्हिडिओ मी थोडं थोडं पाहतो, कमेंट देखील करतो. शेवटी काय करणार, आपल्याला तसं नाही करता येत. त्याच्यामुळं ते लाईव्ह स्ट्रीमचं असं वाटतं की मी उगाच त्याच्यावर वेळ मी घालवला, कारण मी तेव्हा लाईव्ह स्ट्रीम कमी करत असत. कारण आपण लाईव्ह स्ट्रीम करण्यापेक्षा थोडा वेळ घालवण्यापेक्षा तोच वेळ आपण जर बाहेर आपल्या माणसांना दिला तर बरं वाटेल. मनीषा कोळी, मी केळवण्याचे आहे. खूप खूप धन्यवाद ताई, आपण केळवण्याच्या आहात, छान गोष्ट आहे, परंतु पाहिलेलं नाही आपल्याला मी. हो, आपले जर म्हणजे कधी आपण जर देवळात वगैरे भेटलो तर नक्कीच परिचय द्या. आणि खरोखर सांगतो की त्यामुळे तसं झालं आणि बरेच जण आता सोडून गेले आहेत, म्हणजे आता बरेच जण व्हिडिओ बघत नाही, परंतु काही ते शिलेदार त्याच्यामधले आहेत, जसे की सीतांजलीताई तुम्ही आहात, अजय किनी भाऊ आहेत, डबल एक वर्षा व्लॉग रेसिपी, परत एक लेख कृषीची, सखी प्रेरणा, प्रज्ञा गायकवाड मोटिवेशनल, असे बरेच चॅनल आहेत की जे आज देखील सहकार्य करतात, उत्तम सहकार्य करतात. प्रत्येक व्हिडिओ पाहतात, त्यांची कमेंट देखील असते. मी असं सांगत नाही की त्यावेळी मी ज्यांना ज्यांना भेटलं ते सर्व सोडून गेले आहेत. जवळजवळ 15 जण तरी आहेत माझ्याजवळ, 15 जण तरी आपल्या जवळ आहेत, त्यामुळं वाटत नाही. असू द्या, जे जे कोणी माझ्या जवळ आहेत ना त्या सर्वांना मी सहकार्य करणार, त्यांच्या प्रत्येकाच्या व्हिडिओ पाहणार. शिवाय तुम्हाला काही मार्गदर्शन हवे असल्यास ते देखील आपल्याकडून मिळेल, कारण मी देखील अजून पण शिकत आहे. मी काय करतो की जे माझे मित्र वगैरे काही यूट्यूबर आहेत, जसं की आपल्याकडे एक म्हणजे त्यांचं आता नाव घेतोच मी, मुकेश पाटील ब्लॉग, तर त्यांच्याकडनं देखील मी बरंच काही शिकतो. बरेच असे मित्र आहेत, त्यांच्याकडनं मी बरंच काही शिकत असतो आणि मी यूट्यूबला ते नवीन नवीन प्रयोग करत असतो. तुम्ही देखील करा, तुम्हाला नवीन प्रयोग करण्यासाठी काय मार्गदर्शन असेल ते करा, कारण आपण नवीन नवीन प्रयोग केले ना तरच आपल्याला पुढं म्हणजे व्हॅल्यू मिळते. तेव्हा चला, आता ही लाईव्ह स्ट्रीम मी इथे संपवत आहे. आलेल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
सुखाने राहा, सर्व देवदर्शनाला जा, मजा येते, घराच्या बाहेर पडा. कारण कसं आहे की आता बघा, मी तुम्हाला ना, मी आता 3 देवस्थानाची भेट घेऊन आलो, चार देवस्थानाची मी भेट घेऊन आलो. असे देवस्थान आहेत ना की जिथे खूप माइंड फ्रेश होतं. तुम्हाला जर जमलं, शक्य झालं तर तुम्ही तिथे जा. आणि अजून देखील मी व्हिडिओ बनेन, कारण अजून नवरात्रोत्सवामध्ये बरेच काही आहे. असं आहे, माझ्या बहिरदेव मंदिरामध्ये ना बरेच असे कार्यक्रम होत असतात. आता नवरात्र चालू आहे, तिथे देखील मी व्हिडिओ बनवणारच आहे. मी व्हिडिओ बनवणार, नवीन टॉपिक, नवीन संशोधन. परत एकदा मी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानते. आता राजेश ठाकूर आलेले आहेत. नमस्कार सागर मित्रा. हो, खूप खूप धन्यवाद आपले. नमस्कार काय, आम्ही तुम्हाला नमस्कार करतो. तुम्हाला देखील खूप खूप धन्यवाद देतो, कारण तुम्ही सहकार्य करताय म्हणून Sagar Patil हा मोठा होत चालला आहे. हो, खरोखर सांगतो, कारण मी मोठा होण्याचे सर्व श्रेय माझ्या सबस्क्रायबरचे आहेत, खरं सांगतो. चला, परत एकदा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मी लाईव्ह स्ट्रीम इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.